की असं काही वाद वगैरे नव्हता निवडणुकीचा विषय होता तो निवडणुकीमध्ये जे काही बोलायचं होत ज्या काही विषय निवडणूक आयोगाच्या होत्या त्या त्या स्तरावर बोल हो मी बोललो होतो आणि माझं मी तेव्हाही म्हटलं होतं माझं चव्हाण साहेबांबरोबर काहीच पर्सनल नाही कधीच नसणार ते माझ्या मोठ्या भावाप्रमाणे हो मला साहेबांनीच बोलून घेतलं चव्हाण साहेबांनी मला वाटतं त्यांनी मला कुठे बघितलं तर बोलून घेतलं तर ते ज्येष्ठ आहेत माझ्या मोठ्या बंधूप्रमाणे आहेत तर जाऊन भेटलं पाहिजे आपण ओरडतोय कशा हे बरोबर चांगली अहो मी तिसऱ्यांना म्हणतोय ते माझ्या मोठ्या बंधू प्रमाणे आशीर्वाद त्यांनी माझ्यावर ठेवले आहेत हे माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे माझ आणि चव्हाण साहेबांचं तसं काहीच टोकाचं नव्हतं निवडणुकीच्या काळामध्ये जे काय मला बोलायचं होतं जे काय माझ्या नजरेसमोर आलं जे काय पुरावे मला मिळाले ते मी निवडणूक आयोगासमोर ठेवलेले आहेत रिट पिटिशन जे फाईल केलंय ते मी हायकोर्टात फाईल केलेलं आहे त्याच्यामध्ये भाजप किंवा व्यक्तिगत कोणावर माझी माझी तक्रारच नाही म्हणजे ऑफिशियल तक्रार ज्याला म्हणतात त्याला निवडणूक आयोगाकडून हो बरोबर आहे आता तो तो ते बघा लक्षात घ्या नाही ऐकून घ्या मी चव्हाण साहेबांचं नाव घेतलं आणि त्यानंतर पुरावा दाखवला तक्रार माझी कुठली आहे पुराव्यावर आहे बरोबर आहे पुरावा जो काय मी निवडणूक आयोगासमोर ठेवलाय अजूनपर्यंत मला अहवाल सुद्धा आलेला नाही तो अहवाल आल्यानंतर मी माझी प्रतिक्रिया देईन त्याच्यावरती पण जे रिट पिटिशन फाईल केलं ते एका बोगस ओबीसी सर्टिफिकेटवर फाईल केलं पैसे जिथे पकडले गेले ते निवडणूक आयोगाकडे मी फाईल केलंय आता त्याचा जो काय अहवाल येईल जो काय त्याच्यावर उत्तर येईल ते आल्यानंतर मी परत एकदा बोलेन आपल्याशी त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे तुम्ही हा दिवस जुना प्रश्न मला ऑलरेडी याच्यावर कदाचित तुम्हाला माहित नसेल ऑलरेडी हा विषय जुना झालेला आहे मी कोर्टामध्ये गेलेलो आहे अच्छा एवढं जर होतं तर निवडणूक आयोगाने तेव्हाच सांगायला पाहिजे होत माझ्यावर केस झालेली आहे त्या विषयामध्ये थँक्यू